श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ललिता पंचमीची व्रतकथा वेळात वेळ काढून नक्की ऐका आठ पाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्याला दोन आवळेजावळे मुलगे होते त्यांच्या लहानपणी त्यांच्या आईबाप मेले भाऊ बंधांनी त्यांचं काय होतं होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं मुलांना देशोधडीला लावलं पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली दोन प्रहराची वेळ झाली होती वाट चालता चालता दोघं दमून गेले दोघांचे जीव भुकेनं कळवळले आहेत दोघांची तोंडं सुकून गेली आहेत असे ते दोघेजण त्या नगरीत आले आणि इतक्यात एक चमत्कार झाला एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरिता घरातून बाहेर आला ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं आपल्या घरात बोलावून नेलं जेव घातलं आणि नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं वेदाध्य पठवू लागला मुलंही तिथं राहून वेद पडू लागली असं करता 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 पुष्कळ दिवस झाले आणि पुढं काय झालं तर तो ब्राह्मण ललिता पंचमीचं रोध करू लागला शिष्यांनी गुरुजींना विचारलं हे आपण काय करता तेव्हा गुरुजी म्हणाले हे उपांग ललिता पंचमीचं रोत आहे यात द्रव्य मिळतं विद्या प्राप्त होते इच्छित हेतू जो आहे तो देखील प्राप्त होतात हे त्या शिष्यांनी ऐकलं आणि यथाशक्ती त्यांनी हे रोत केलं तशी ते त्यांना लवकर विद्या आली दोघा मुलांची लग्न झाली पुढे ते आपल्या नगरात आले श्रीमंत झाले सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले आणि याप्रमाणे काही दिवस गेले पुढे काय चमत्कार झाला दोघे भाऊ वेगवेगळे निघाले आणि थोरला भाऊ दरवर्षी आपल्या ललिता पंचमीचं व्रत करायचा त्यामुळं त्याची संपत्ती ही कायम राहिली मात्र धाकट्या भावानं व्रताची हिळसांड केली त्यानं देवी त्यानं देवीला राग आला त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं गरिबी आली पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली एके दिवशी वडील भावाची बायको दीराला काही बोलली दी। त्यामुळं ती ह्याला राग आला मोठा पश्चाताप झाला आपल्या बायकोला म्हणाला मी उपांग ललितेचं हे रोत टाकलं त्याचं मला हे फळ आलं हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन असं बोलून तो तिथून निघून गेला पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घेतला परंतु शोध काही लागला नाही पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला त्या नगराबाहेर गुराखी भेटले त्यांना विचारलं ह्या गावाचं नाव काय कोणता राजा इथं राहतो उतरायला जागा कुठे मिळेल ते म्हणाले ह्या गावाचं नाव उपांग आहे इथं राजा ही उपांगच आहे इथं ललितेचं एक देऊळ आहे तिथं मोठी धर्मशाळा आहे उतरायला तिथेच जागा मिळेल आम्ही त्याचं गावातून आलो आहोत तिकडेच आम्हाला जायचं आहे तुम्हालाही यायचं असेल तर चला मग तो त्या नगरात गेला धर्मशाळेत उतरला देवीचं दर्शन घेतलं अनन्य भावानं तिला शरण गेला रात्री देवळातच निजला देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला राजाकडे जा माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग त्याची नेहमी पूजा कर म्हणजे तुझं मनोरथ पूर्ण होतील इतकं सांगून देवी माता गुप्त झाली व तो जागा झाला दुसरे दिवशी तो राजाकडे गेला देवीचा दृष्टांत सांगितला पूजेचं जा झाकण मागितलं राजानं ते दिलं ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला घरी नेऊन त्याची पूजा करू लागला ललिता देवीचं व्रत करू लागला तसे पुन्हा सुखाचे दिवस आले इच्छित मनोरथ सिद्धीच गेले पुढे देवीच्या त्याला मुलगी झाली तिचं नाव त्यानं ललिता ठेवलं दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली सोबतीनी बरोबर खेळायला जाऊ लागली पुढं काय चमत्कार झाला तर एके दिवशी मुलीनं ते झांकण घेतलं आणि नदीवर खेळायला गेली तिथं जाऊन आंघोळ करू लागली इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी ता उडवलं तसा तो ब्राह्मण जिवंत झाला देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं आणि तिनं ते पाहिलं आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं आपला हेतू त्यास कळवला तेव्हा त्यानं तिला विचारलं ही गोष्ट घडेल कशी तशी ती म्हणाली मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील भटजी भटजी आपोषणी का घेत नाही तेव्हा तुम्ही त्यांना सांगा की आपली कन्या मला द्याल तर मी जेवतो नाही तर असाच उठतो म्हणजे ते देतील त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलवलं ब्राह्मण जेवायला बसू लागला मुलीचं मागणं केलं बापानं मुलगी देण्याचं कबूल देखील केलं सुखासमाधानानं जेवण झालं चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं नवरा नवरीची बोळवण केली घरी जाते वेळेस देवाचं प्रसादाचं झाकण घेऊन ती गेली त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं दारिद्र्य आलं गरीबी आली तो फार गरीब झाला तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं मुलीनं ते दिलं नाही तिनं तो रोष मनात ठेवला आणि एके दिवशी आई मुलीचे घरी जाऊ लागली आणि जाताना वाटेत तिला जावई भेटला सासूनं त्याला ठार मारलं झाकण घेऊन घरी गेली इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई पुन्हा जिवंत झाला उठून घरी गेला बायकोला झालेली हकीकत सांगितली तिला मोठा आनंद झाला पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली तशी ती जावयाच्या घरी आली पटपटा पाया पडू लागली केलेला अपराध कबूल झाली आणि तिला पश्चाताप देखील झाला अशा कर्मामुळे तिला गरिबी आली तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना म्हणून वडील भावाकडे गेला आणि त्याला सगळी झालेली हकीकत सांगितली त्यावर तो म्हणाला तू ललिता पंचमीच्या व्रताची हिळसांड करतोस त्या योगानं असं होतं व्रत नेम यथास्थित कर देवाची पूजा कर म्हणजे तुझं कल्याण होईल त्यानं तसा वागण्याचा निश्चय केला घरी आला त्यानंतर त्यानं व्रत सुरू केलं त्यानंतर त्याची दरिद्री गेली गरिबी गेली तो श्रीमंत झाला त्याचे मनातले इष्टहेतू पूर्ण झाले तसे तुमचे आमचे होत ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते श्री स्वामी समर्थ धन्यवाद